नमस्कार, आपण पाहत आहात एक्सक्लुझिव्ह न्यूज ट्वेंटी फोर. मी बालाजी जगतकर, बीड इथून. विशेष बातमी. सूर्यपुत्र यशवंत भीमराव आंबेडकर उर्फ भैयासाहेब यांच्या स्मृतिदिनानिमित्त भारतीय बौद्ध महासभा बीड शाखेच्या वतीने अभिवादन कार्यक्रम. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे सुपुत्र सूर्यपुत्र यशवंत भीमराव आंबेडकर उर्फ भैयासाहेब आंबेडकर म्हणून त्यांची ओळख आहे. त्यांचा सतरा सप्टेंबर हा स्मृतिदिन संपूर्ण भारतात व महाराष्ट्रात साजरा केला जातो. या कार्यक्रमात सर्वप्रथम तथागत महात्मा गौतम बुद्ध, भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले व त्यानंतर पुष्पहार घालून अभिवादन करण्यात आले. त्यानंतर स्मृतिशेष सूर्यपुत्र भैयासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार घालून अभिवादन करण्यात आले. या प्रसंगी बीड शहरातील समता सैनिक तथा बीड अक्षरधामचे संपादक बालाजी जगतकर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी भारतीय बौद्ध महासभेचे बीड जिल्हा अध्यक्ष महालिंग निकाळजे, भारतीय बौद्ध महासभेचे सचिन हराळे, अनिल बोराडे, गौतम खेमाडे, पद्मिनीबाई गायकवाड, अवंतिका वासनिक, शोभाताई साळवे, सरस्वती जाधव, राजेंद्र ससाणे, हनुमान कांबळे, उमाजी आठवले, धर्मराज मुजमुले आणि समस्त आंबेडकर प्रेमी व बौद्ध बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. हा कार्यक्रम सकाळी साडे अकरा वाजता बीड येथील भारतीय बौद्ध महासभेच्या मुख्य कार्यालयात करण्यात आला. या प्रसंगी बीड शहरातील बौद्ध बांधव, आंबेडकर प्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते. अशाच बातम्या पाहण्यासाठी पाहत राहा एक्सक्लुझिव्ह न्यूज ट्वेंटी फोर.